बाबा, मला कशाला बोलावलंय?
अरे, आपल्याला मुलगी बघायला जायची, मुलगा.
पोरग बघायला जायचंय?
पोरगा हा.
चांगलं आहे ना?
चांगला आहे पोऱ्या.
घरीदारी आहे का चांगलं?
सांगतात मग आता काय, आता गेल्याशिवाय काय कळणार आपल्याला?
चला मग, येऊ आपण बघून.
हा, चला जाऊ. ए अरे, इथे गातपानात काय करतो भाऊ?
हो बाबा.
इथे साळव्यांचं घर कुठे आहे हो?
बाबा, हो का, ही काय इथं घरी आणि तुळशीची पूजा करतोय मी इथं.
वाटायचं, इथं काय करतो तू? चांगल्या ठिकाणी बसायचं ना. कुणी आहे का घरी?
साळवे, साळवे.
कोण आहे तुम्ही? हे साळव्यांचंच घर आहे. या ना, या ताई, या बाबा, या.
हो हो.
हा, या. चला या. मम्मी, पण पाहुणे आले बघ ना.
या बाबा, या ताई, या बसा.
घर तर पोचमध्ये आहे बा, बांगला बी.
घर भारी आहे बरं का?
हा. घर पोचमध्ये आहे बरं का. छान आहे घर.
घर चांगलंय.
पाणी प्या ना बाबा.
नवरदेवाचा उद्देश चांगला आहे हा.
हा, चांगलं आहे.
बर.
तुम्ही कोण आहे नवरदेवाच्या?
मी होय, आई आहे.
त्या कोण आहे?
ती चुलती आहे.
त्या?
ती बहीण आहे.
दीदी, तू कितवीला आहे शाळेला?
बाबा, मला शाळेचं काय विचारू नका. मी शाळा सोडून दिली, कारण मी पाचवी नापास झाले होते. मी
तू पाचवी नापास आहे? शाळेत का नाही गेली तू?
गेलेच नाही, मी घरचंच करीते. माझं नाव किशोरी आहे.
नवरदेवाचे वडील कुठे आहे?
ते गेलेत कामावरती.
बरं. आणि नवरदेव?
तेव्हा बाहेर गेलेला आहे.
बर.
तुम्ही अचानक आले, फोन नाही काय नाही.
अहो, फोन करायचंच होतं, पण आमचं अचानक.
नवरदेव काय करतो?
जातोय कंपनीत कामाला.
ठीक आहे.
कुठं जातो कंपनी?
कंपनीत जातो सुप्याला. चांगलं आहे पोरग, म्हणजे गुणी चांगलं. असं पोरग तुम्हाला नाही भेटायचं.
नाही ना.
बाबा, पोरगी काय करते तुमची? कितवी शिकलेली आहे?
अहो ताई, माझी मुलगी लय चांगली आहे, लय कामाची. हो. 12वी शिकलेली आहे आणि छान आहे, रूपवान आहे.
पण 12वी नापास आहे फक्त.
12वी नापास आहे.
मम्मी, काके, यांची पोरगी 12वी नापास आहे आणि आपल्या सोन्या 15वीला आहे, 15वीला. ही तर 12वी नापास आहे. हिला शिकवायचं म्हणल्यावर कसं शिकवायचे आपण?
अगं टोनगे, तू तर पाचवी नापास आहे, माझी बहीण तरी 12वी नापास आहे.
मम्मी, बघ कसं म्हणतात मला. पाचवी नापास आहे म्हणून काय झालं? सगळं काम येतं मला घरातलं, सगळं करीते मी. कोंबड्या पाळीते, शेळ्या पाळीते, बदकं पाळीते, कुत्रं पाळीते. मा प्राण्यावरती लय जीव आहे.
तरी लय हुशार आहे, लय गुणी आहे आमची पोरगी.
मग.
पोरगी तर 50,000 कमवते म्हणजे पोरग तर लाखभर कमवत असेल. चांगलं दिसतंय.
नवरदेवाची बहीण म्हणते काय?
हा, नवरदेवाची बहीण चांगलं कमविती 50,000, पोरग तर लाखभर कमवित असेल.
अहो ती एवढी पोरगी कामाची नाही दिसत. पोर चांगले, पोर चांगले, पोराची परिस्थिती चांगली आहे, बांगला बिंगला टॉपमध्ये आहे.
पण बोलत कशी ती बघा ना.
हो.
तिला चहा ते करता येतं का? स्वयंपाक येतो का सगळा?
आमच्या मुलीला जिरी मोहरी टाकून चहा येतो. अहो गारगुटीमध्ये हेरा जसा चमकतो तसा माझी मुलगी नुसती चमकती बरं.
बरं बाबा, फोटो दाखवा ना पोरीचा.
हा दाखव ना.
वय लय दिसतंय अहो.
हा ना बाय.
काही तिराळी बिराळी काय मम्मी?
तिराळे बघते का काय म्हणाव?
बरं बाबा, पोरीचं वय काय हो?
पोरीचं वय असेल 35.
मोठं नाही.
कवळे कवळ.
हा.
अहो 45 वर्षाचं वय असेल त्याचं.
नाही नाही.
नाही
एवढं नाही वय आमच्या
हा वय आहे.
नाही, तुमच्या
पोराचं, तुमची पोर लय मोठी दिसती.
हा नाही नाही नाही
अशा नाजूक म्हणावं हिला.
बघा तुम्ही, ती फोटो तशी दिसती पण ओरिजिनल मध्ये लय छान आहे.
आमच्या पोराच्या नाकाची सर नाही यायची हिला.
हा.
नाही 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 नाही, पोरापेक्षा उजवी.
पोरगी मग
तुम्ही आमचं पोरग पाहिलंय का?
आणि येऊन द्या तुमच्या.
तिची कानातलं ते सगळं सोन्याचं आहे का?
सगळं सोन्याचं आहे तिचं, काही नकली नाही, सगळं सोन्याचं आहे.
अहो सगळं सोन्याचं आहे. तुम्ही तुमच्या बांगल्यावर जाताय पण आमच्याकडे
आमच्या हातात काय नाही बाई. ती पोराला नांदवायची पोरगी, पोरगा आला ना तो बघून त्याचं म्हणणं सांगून आमचा तर नकारच आहे.
नाही बाय.
आमच्या पोराला काही सूट नाही म्हणा. आमचं पोरग लय देखना दिवाळी असा वाळलाय वाळला जरा.
तुमचा पोरगा मग भीतीच्या खाली उतरत नाही मग म्हणे भीतीवर ठेवा देवा.
म्हणजे ग मम्मी काय म्हणते ती बाबा?
तू नाही म्हणले का आता देख ना देवा, तेव्हा ती म्हणते भीती ठेव.
म्हणून तसं म्हणतात.
बीतीव खायला ठेवायचा घर आहे की ठेवायला एवढं मोठं.
मग देख ना देवा तर मग का आता कंपनीतून आल्यावर बसाय नको का माणसा?
अहो बाबा तसं नाही.
अहो अजून टाइम नाही झाला बाबा यायचा पोराचा, तुम्ही बसा थोडा वेळ.
अहो आम्ही 4 घंटे जा, आम्ही जाणार कधी? जालन्याला जायचंय आम्हाला, जवळ जायचंय का?
येईन आता, येईन आता, टाइम झाला.
आता येईन की 5च मिनिटात, थांबा ना जरा, इतका वेळ बसले थोडा वेळ दम निघा ना
हं?
अहो किती वेळ बसलोय, पोरग आतापर्यंत यायला पाहिजे
का आता.
यायला पाहिजे.
होतं. तास 2 तास झाले, तर पोरग पण म्हणते घरी जायचंय.
तू गप्पा बस पोरा.
बोला लवकर, त्याला फोन करा आणि बोलून घ्या लवकर पोरग.
मग ते अय मम्मी तो देण्या घेण्याचं बघा की काय असतं, तो हुंडा किती घ्यायचा बघा ना.
आधी आम्हाला पोरग बघू द्या, तुम्ही आमच्या पोरीलाच आधी नावं ठेवले, पोरग बघू द्या आधी आम्हाला.
हुंडा घेऊ की मग आपण चांगला दाबून, आहे का नाही?
5 लाख रुपये घेऊ हुंडा.
दिल जले, दिल जले, लगता है कि आज फिर मंडप जलाकर आया है, हाँ?
शाखा का बस चले तो हर मंडप जला दे, यहाँ से 40 गांव में किसी की शादी ना हो.
का?
प्रेमी है, पागल है, दीवाना है.
रामकृष्ण हरी. राम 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 राम.
पोरगं लय गुणी दिसतंय तुमचं.
हा मग गुन्हे सावकार आहे.
तुम्ही कामावून किती वाजता सुटले?
बाबा, ते पोरग तर मग गचपणात बसलं होतं.
हं?
तेच पोरग आहे ना या?
हा, तेच पोरग आहे. साईबाबाचं पोरग आहे ना.
ओ काय पण होतं का ती देवपूजा करत होतो, देवपूजा. एवढी मोठी तुळस दिसली नाही का तुम्हाला?
नाही बा, अशी तुळशी वृंदावन चांगले काढले बरं का. चांगली बांगल्याची कळा सांगा तुम्ही हो.
सोन्या, हो की पोरगी तुला चांगली आहे का? बाबांची पोरगी तुला बघायला आल्या.
बाबा एक म्हणू का?
बोला ना.
बोला ना पाहुणं.
अहो ही पोरगी का कोळशाची खाणी आहे, हा? ही काय पोरगी दाखवली तुम्हाला? ही पोरगी होय दावा. अहो ही बाई, ही बाई. बाबा.
अहो, त्या मुलीचा कलर असा आहे की पांडुरंगाच्या रुक्मिणीचा जसा कलर आहे तसा कलर आहे तो.
बाबा गाय छाप द्या ना, गाय छाप.
हा, बघा आता उद्योगपती कशी आहेत ही. हा, मला आई सांगते मा सोन्याचं काय नाही, तलप नाही, व्यसन नाही, काय नाही, सगळे व्यसन मुक्त पोऱ्या. आणि म्हणतो बाबा तंबाखू द्या.
संध्याकाळी बसायचं का बाबा?
कुठे डाव खेळायला
डाव खेळाय नाही.
प्यायला नाही. नाही बाबा, मी स्वामी शिष्य आहे, मी नाही दारू पित.
गाय छाप द्या.
अरे तुला लाज वाटते का?
आता बघा तोड पाणी.
बघायला आले ते पाहुणे, काय म्हणतील आता?
यो बाबा चांगलं चुकलं बाबा, माफ करा.
जाऊन लग्न मोडीन कार्ट राहत असाच बिन लग्नाचा वळू.
एक काम करता ना का आता
ए बाई, इकडे
बोला की.
तुम्ही दारू पिता?
इकडे बोला.
हा.
हा, मग वय 44 नाही का?
त्याला झोपी घालते.
मग तुम्ही देवालाच वाढल्याला परवडन ना. एवढ्या वयात पोरगी द्यायची म्हणल्यावर आमच्या मुलीला नाव ठेवता.
अयो
हा
जाऊन द्या बाबा, आपल्या आपल्या घ्या मिटून. संवाद वाढला की वाद वाढतो, घ्या मिटून.
हो.
पण देणे घेण्याचं कसं बाबा?
देण्या घेण्याचं 3 लाख रुपये आम्हाला द्यावं लागते.
अहो तुम्ही पोरीचे वडील आहेत का दलाल आहेत?
मी दलाल आहे.
तुम्ही एजंट आणला काय? एक इकडे इकडे 25,000 देतो आणि 4-5 क्वार्टर देतो, आपल्या आपल्यात मिटून घ्या.
अहो 25,000 आणि 4 क्वाटरीवर पोरगी ती काय मिळतात का? आमची पोरगी किती कामाची. हा,
अहो ती 12वी नापाशी.
अहो 12वी नापास असून या तुम्ही शिकवा ना शाळा तिला.
राहू दे ना याला तसाच बिन लग्नाचा.
आम्हाला नको तुमची पोरगी. तुमच्या पोरीचं वय लई आहे आणि आमचं पोरग 22 वर्षाचं आहे, त्याला मग पोरी भेटतात. आम्हाला नाही करायचं तुमच्या पोरी संग लग्न.
परत मला विचारल्याशिवाय असले पाहुणे आणायचे नाही. पोरगी एक तर कावळ्यावानी सुंदर होती, मला ती पोरगी काय आवडली नाही.
जाऊ दे, बरं झालं गेली, फसलो असतो आपण. नाही तर ती एवढी पोरगी काळी भांगार करून एवढं देखण्या पोराला करून किती लोकांनी नावं ठेवले असते आपल्याला.
चलू का मग आता? चुकून आलो गड्या.